नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन अशा रोमॅन्टिक लव्ह स्टोरीमध्ये. तर मग चला सुरुवात करूयात आजच्या या भागाला. आज पूजा असल्यामुळे सकाळपासूनच घरामध्ये गडबड चालू होती. थोड्याच वेळामध्ये भटजी काका येणार असल्यामुळे रमा पूजेचं सर्व साहित्य व्यवस्थित काढून ठेवत होत्या. कृतिकाला तयार करायला मेकअप आर्टिस्ट आली होती. कृतिकानं चिंतामणी कलरची साडी नेसली होती आणि क्रिशा तिला काय हवं नको ते पाहण्यामध्ये गुंतली होती. दीदी, अगं माझं होत आलंय, तूही तुझं आवरून घे ना, पूजेच्या इथे तू मला सोबत हवीस, कृतिका म्हणाली. हो बाळा, आवरते मी, मला तुझ्यासारखी साडी नाही नेसायची, क्रिशा किंचित हसत म्हणाली आणि आवरायला निघून गेली. एकीकडे मेकअप आर्टिस्ट कृतिकाला तयार करत होती तर दुसरीकडे क्रिशानं तिचं आवरलं. क्रिशानं ग्रीन कलरचा अनारकली ड्रेस घातला होता. केसांचा पफ करून बाकी केस रोल करून मोकळे सोडले होते. केसांच्या बटा तिच्या गालावरती रेंगाळल्या होत्या. थोडासा मेकअपचा टच दिला आणि आवरून ती कृतिकाकडे आली. कृतिका आज फारच सुंदर दिसत होती. चेहऱ्यावरती नव्या नवरीचं तेज आलं होतं. कृतिका, खूप गोड दिसतीयस तू, काकींना तुझी नजर काढायला सांगते, क्रिशा कृतिकाला हग करत म्हणाली. दीदी तू पण ना, कृतिकानं लाजून मान खाली घातली. अरे खरंच? बरं मी काय सांगते ते ऐक. आज मी सगळ्यांसोबत घरी जाणार आहे. स्वतःची काळजी घे, घरातल्यांना समजून घ्यायचा प्रयत्न कर. काही खटकलं तर न रागावता परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न कर आणि काहीही वाटलं तरी मला फोन कर, समजलं? क्रिशा म्हणाली. ओके दीदी, तू पण आता जुनं सगळं विसरून पुढे जा. दीदी, मी नोटीस केलंय की कुशलचा भाऊ आतिश आहे ना, कदाचित त्याला तू आवडतेस. I mean तो सारखं तुझ्याकडे पाहत असतो. मी कुशलसोबत बोलू का म्हणजे? कृतिका म्हणाली. कृतिका प्लीज हा विषय नको ना. तुलाही माहिती आहे आवडणं आणि परिस्थिती फेस करणं यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. मला कुणाची दया किंवा भीक नको आहे. खरं समजलं की सगळे पाठ फिरवतात, क्रिशा म्हणाली. दीदी नको ना इतकी निगेटिव्ह होऊस. आता हा विषय नको ना कृतिका. तू तुझं मॅरेज लाईफ एन्जॉय करण्यावरती फोकस कर, माझी काळजी करू नकोस, क्रिशा तिला समजावत म्हणाली. कृतिका, आवरलं का तुझं? खाली भटजी काका आलेत, तुला बोलावलंय. मिथिला त्यांना बोलवायला आली. तिचं लक्ष क्रिशाकडे गेलं. क्रिशा खरंच खूप सुंदर दिसत होती. तशी तर ती वयानं थोडी मोठी होती, परंतु वयापेक्षा लहान आणि नाजूक वाटत होती.
हो आवरलंय, जाऊयात, कृतिका म्हणाली. तिच्या आवाजानं मिथिला भानावर आली. क्रिशा आणि मिथिला कृतिकाला घेऊन खाली आल्या. सगळेजण त्यांची वाट पाहतच होते. कृतिका खाली आली आणि कुशल सोबत पूजेला बसली. मिथिला त्यांना काय हवं नको ते पाहायला थांबून होती. कृतिकाची फॅमिली देखील पूजेला हजर होती. पूजेच्या इथे आतिश नाही हे पाहून क्रिशा जरा रिलॅक्स झाली. तो लांबूनच तिचे एक्सप्रेशन्स निहाळत होता. जसजसं तो तिला पाहत होता तसतसं ती त्याला अजूनच आवडू जात होती. तू इकडे काय करतोयस? जरा केटरिंगचं काम कुठपर्यंत आले जरा पहा, रमा म्हणाल्या. मी तिकडे जाऊन काय करू? केटरिंगवाल्यांचं काम नसेल झालं तर मी काही मदत करणार आहे त्यांना? मला इथून हाकलायची कारणं शोधू नकोस तू, त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण मला ती कालपेक्षा आज जास्त आवडायला लागली आहे. बघ जरा तिच्याकडे, किती गोड दिसतीये. एवढा जीव तोडून सांगतोय तुला तर तू टाळतीयस, आतिश म्हणाला. वेडा झालायस का आतिश तू? इतकं काय तिच्यात म्हणून असं बहिकल्यासारखं करतोयस? हिच्यापेक्षा सुंदर मुली तुझ्यासमोर आणून उभ्या करेन मी, रमा म्हणाल्या. पण तरीही मला हीच पाहिजे, तो ॲटिट्यूडमध्ये म्हणाला. आणि रमांनी डोक्यावरती हात मारला आणि त्या त्यांच्या कामाला निघून गेल्या. थोड्या वेळानं मग पूजा संपन्न झाली. आरती करून नवीन जोडपं मोठ्यांच्या पाया पडलं. आपल्या मुलीला खुश पाहून कार्तिकी आणि कमलेश फारच खुश होते. दुपारचं जेवण वगैरे आवरून मग कृतिकाची फॅमिली थोड्या वेळामध्ये घरी जायला निघणार होती. बॅग पॅक करायला म्हणून क्रिशा रूमकडे यायला निघाली. ती रूमकडे जाणार इतक्यात आतिशचा आवाज तिच्या कानावर पडला. क्रिशा. आतिशचा तो आवाज ऐकून क्षणभर तिची पावलं मंदावली. काय आहे? तिनं अस्वस्थ होत विचारलं. थोडं बोलायचंय तुझ्याशी, फक्त 5 मिनिटं, तो जरा सिरियस टोनमध्ये म्हणाला. बोला, काय उरले बोलण्यासारखं? ती हाताची घडी घालत म्हणाली. लिसन क्रिशा, मी आतिश अग्निहोत्री, कुशलचा भाऊ. माझं फॅशन डिझायनिंग झालंय. मी आमचा बिझनेस सांभाळायला दादाला आणि बाबांना हेल्प करतो, आतिश म्हणाला. हे तुम्ही मला का सांगताय? तिनं कपाळावरती आठ्या पाडत विचारलं. कारण मला तू आवडायला लागलीयस. मला तुझ्याशी लग्न करायचंय क्रिशा, आतिश एका दमामध्ये बोलून मोकळा झाला. क्रिशाच्या चेहऱ्यावरती क्षणभर आश्चर्य पसरलं, पण लगेचच तिचा चेहरा निर्विकार झाला.
मिस्टर आतिश, तुम्हाला लग्न म्हणजे मस्करी वाटते का? कितपत ओळखता तुम्ही मला? काय माहिती आहे तुम्हाला माझ्याबद्दल? तिनं त्याच्यावरती नजर रोखली. त्यासाठी तुझं बोलणं गरजेचं आहे ना क्रिशा? मी तुझ्याकडे टाइमपास म्हणून पाहत नाही आहे, तर मी खूप सिरियस आहे. तुझ्याशी बोलण्याचा मी प्रयत्न करतोय तर तू बोलतच नाही, मग कसं समजून घेणार आहे मी तुला? आतिश तिला एक्सप्लेन करत म्हणाला. पण मला इंटरेस्ट नाही आहे लग्न करण्यात वगैरे. का तुम्ही तुमचा वेळ माझ्या मागे खर्च करताय? मला वाटतं तुम्ही माझ्यापेक्षा लहान आहात, तुम्हाला कोणीही चांगली मुलगी सहज मिळून जाईल. असं असताना मीच का? क्रिशानं सवाल उपस्थित केला. कारण मला तू आवडलीस आणि हे कारण लग्न करण्यासाठी पुरेसं आहे असं मला वाटतं, आतिश म्हणाला. पण मला नाही वाटत. बेटर वे तुम्ही माझ्यापासून दूर राहा, क्रिशा म्हणाली. ती बॅग आवरायला रूममध्ये निघून गेली. ती गेली तसा आतिशनं एक दीर्घ श्वास घेतला. माझ्याशी सगळेच असं का वागतात? आईला सांगतोय तर ती सिरियसली घेत नाही, हिला सांगतोय तर ही सिरियसली घेत नाही. माझ्या फिलिंग्ज यांना खोट्या वाटतात की काय? एवढाही लहान नाही आहे मी जे मला माझ्या फिलिंग्ज कळणार नाहीत, तो स्वतःशीच विचार करत म्हणाला. आणि इतक्यात क्रिशा तिची बॅग घेऊन बाहेर आली. तुम्ही अजून इथेच आहात? क्रिशानं चिडत विचारलं. लवकरच तुझ्या घरी मी आपल्या लग्नाचं प्रपोजल घेऊन येईल, तेव्हा तरी माझ्यावर विश्वास ठेवशील ना? आतिशनं विचारलं. तुमच्या डोक्यातून हे खूळ जातच नाहीये का मिस्टर आतिश? क्रिशा जरा आवाज चढवत म्हणाली. नाही जात, ना कधी जाणार. जोपर्यंत तू मला होकार देत नाहीस तोपर्यंत तर नाही. Take care, Atish तिच्या नजरेला नजर देत म्हणाला. त्यानं नजर बाजूला वळवली आणि तो टेरेसवरती निघून गेला. थोड्याच वेळामध्ये कृतिकाची फॅमिली घरी जायला निघाली. कैरवनं क्रिशाची बॅग गाडीमध्ये ठेवली तशी क्रिशा आतमध्ये जाऊन बसली. आतिश वरून तिला पाहत होता. कैरवनं गाडी स्टार्ट केली आणि ते निघून गेले. आतिश मात्र ती गेली त्या दिशेला एक टक फक्त पाहत राहिला. त्याला असं वाटत होतं कोणीतरी त्याचं हृदय काढून त्याच्यापासून दूर घेऊन जात आहे. तर मग मित्रांनो, आता पुढे काय होणार? आतिशची फॅमिली त्याचं आणि क्रिशाचं नातं सिरियसली घेईल की इग्नोर करेल? पाहावं लागेल पुढच्या भागात. त्यामुळे जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि ह्या स्टोरीमध्ये पुढे काय घडणार आहे हे जर जाणून घेण्याची तुम्हालाही उत्सुकता असेल तर मग तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.